पुण्यातून एक रामभक्त थेट रिक्षानं अयोध्येला निघालेला आहे. 22 जानेवारीला अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार आहे. त्याचा उत्साह संपूर्ण जगभर साजरा केला जातोय. त्याच पार्श्वभूमीवर पुण्यातील एका रिक्षा चालकानं प्रभू श्रीरामाच्या भेटीसाठी रिक्षा तयार केली आहे. यातून तो रिक्षावाला थेट अयोध्येला जाणार आहे. त्यामुळे या रामभक्त रिक्षावाल्याची चर्चा आता सर्वत्र होऊ लागली आहे. पुण्यातील कॅम्प परिसरात राहणाऱ्या या तरुणाचं नाव राहुल नायकू असं आहे.
रामराज्य येतंय, त्यामुळं रामाच्या स्वागतासाठी इथून हा शिवरथ मी अयोध्येला घेऊन चाललो आहे. आणि स्वप्न एकच आहे की रामाचं मंदिर ज्यांच्या संकल्पनेतून पूर्ण होतंय ते या गाडीत विराजमान व्हावे आणि प्रभू रामांना तिथं आमचं प्रभू रामांच्या चरणी साखर राहील. गाडी बनवायला 3 महिने गेले. गाडीला मोस्टली 3.5 ते 4 लाख रुपये खर्च आला आणि गाडी आता पूर्ण झालेली आहे. त्या हिशोबाने आम्ही कूच करत आहोत अयोध्येकडे.